हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. झाला का चहा नाश्ता? तर आज व्हिडिओ आहे अशा विषयावर आहे. गणपती बाप्पा आत्ताच येऊन गेले गणपती बाप्पा, आणि पुढच्या वर्षी पण लवकरच येतील. तर मग विषय असा आहे, दुकानावर गिरायक येतं मध्ये मध्ये. तर विषय असा आहे, गणपती बाप्पा लालबागचा राजा बघाय गेलेलो. लालबागचा राजा बघाय गेलेलो तर लालबागचा राजा बघायला गेलेलो. लाईन एवढी लाईन एवढी लाईन की बघा विचारायलाच नको. आणि पैसेवाले लोक आले की डायरेक्ट दर्शन त्यांना, आणि आपल्यासारखे गेले की असं पकडायचं पुढे ढकलायचं, पकडायचं पुढे ढकलायचं, असं होतं त्यांचं. म्हणजे गरिबाला दर्शन व्यवस्थित नको नाही. आणि मोठ्या लोकाला आले की त्यांना किती पण टाईम द्यायचा, त्यांचा सत्कार करायचा आणि त्यांना भरपूर टाईम द्यायचा. असं हे आहे, दुजाभाव आहे. देवाजवळ पण गेलं तर दुजाभाव आहे असं. तर झालं असं, मग मोठ्या लोकाला व्यवस्थित दर्शन आणि असे आपल्यासारख्या गरिबाला वडायचं आणि फेकायचं, वडायचं आणि पुढे ढकलायचं, असं असं देवापाशी आहे. म्हणून मग विसर्जनच्या दिवशी गणपतीचा लालबागचा राजाच गणपतीला ते विसर्जन सर्वे ज्या दिवशी विसर्जन होते त्या दिवशी गणपतीचं विसर्जन झालंच नाही. कारण अशामुळं की गणपती पाण्यात डुबतच नव्हता, एक रात्र पूर्ण डुबत नव्हता बोलतात. असं डुबवाय गेलं की वरती यायचा, डुबवाय गेलं की वरती यायचा, गणपतीच डुबत नव्हता. पुरी विसर्जनच्या दिवसाची पासून पुढे एक पुरी रात गेली, सकाळी हे झालं बोलतात, डुबतच नव्हता गणपती. असं त्या भक्तांना गणपतीच्या हे झाला, पश्चाताप झाला की गणपती ह्या वर्षी डुबतच नव्हता, गणपती ह्या वर्षी डुबतच नव्हता. पुरी रात झाली, परेशान झाले सगळेजण डुबवून डुबवून. दुसऱ्या मंडळाचे पण आले डुबवायला, तिसऱ्या मंडळाचे पण आले. लालबागचे तर मंडळ ते डुबून डुबून परेशान झालं. दुसऱ्या मंडळाचे आले, तिसऱ्या मंडळाचे आले, काय गणपती डुबतच नव्हता, पुरी रात डुबत नव्हता. मुंबईचा लालबागचा राजा पुरी रात डुबत नव्हता. तर मग कोळी लोक काय ते त्यांचाच मान राहायचा म्हणून हर वर्षी ते कोळी लोक येऊन त्यांचा मान घेऊन त्यांनी डुबवले. एक रात्र, दुसऱ्या दिवशी सकाळी डुबला. पुरी रात परेशान होते लोक, तर डुबत नव्हता. असं पण देव चमत्कार घडवतो एक एक वेळेला. पण लोक काय करतात, मोठ्या लोकाला चांगलं हे देतात, इज्जत देतात आणि गरिबाला असं वडायचं ढकलायचं, वडायचं ढकलायचं, असं सर्व चालू असतं. देवाजवळ बी गेलं तर माणसंच करतात, देव काय करत नाहीत, पण ते माणसाचे दुजाभाव करतात, वडतात ढकलतात आणि मोठ्याला चांगलं व्यवस्थित दर्शन देतात. असं झालेलं आहे लालबागचं. ह्या वर्षी खूप चमत्कार घडला आहे लालबागच्या राजाचा. डुबतच नव्हता, पुरी रात डुबत नव्हता गणपती. दुसऱ्या दिवशी सकाळी डुबलाय. ते पण कोळी लोकांनं, आगरी लोकांनं डुबवलंय. ह्या लोकाला डुबला नाही गणपती लालबागचा. असा झालेला आहे चमत्कार. खूप मस्त ह्या वर्षी चमत्कार घडलेला आहे. म्हणून सर्वाला एक जरसच वागवा आणि एकसारखंच दर्शन द्या. हे असं दुजाभाव करू नका गणपतीजवळ पण. चला, पैसेवाल्याला एक आलं का न गरिबाला आलं का असं वागणूक देऊ नका. चला, बाय बाय.